गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या एका तरुणाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने shrirampur शहरात एकच खळबळ उडवून दिली आहे. पाटबंधारे विभागाच्या वसाहतीतील एका बंद आणि पडक्या खोलीत एकवीस वर्षीय महेश डोरले याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. मृतदेह इतका कुजला होता की तो ओळखणे अशक्य होते. पोलिसांनी अथक प्रयत्न करून तब्बल चार तासात मायताची ओळख पटवली. ऐन गणेश विसर्जनाच्या दिवशी ही दुर्दैवी घटना समोर आल्याने शहरात शोककळा पसरली आहे. पाच जुलै रोजी गोंधवणी रोड, वॉर्ड नंबर एक येथील रहिवाशी असलेला महेश डोरले हा युवक अचानक बेपत्ता झाला. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी सहा जुलै रोजी महेश बेपत्ता झाल्यासंदर्भात पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला, मात्र महेशचा कुठेच थांग पत्ता लागत नव्हता. अखेर दोन महिन्यानंतर त्याचा मृतदेह पाटबंधारे विभागाच्या वसाहतीमधील एका पडक्या खोलीत आढळला. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या असल्याने शीर धडापासून वेगळे झाले होते. हे दृश्य पाहून परिसर हादरून गेला. या घटनेची माहिती मिळताच shrirampur शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राम शिखरे यांच्यासह पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाच्या स्थितीमुळे त्याची ओळख पटवणे कठीण झाले होते, पण चार तासांच्या प्रयत्नांनंतर पोलिसांनी महेश डोरलेच्या कुटुंबियांच्या मदतीने त्याची ओळख निश्चित केली. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार महेशने गळफास घेऊन आत्महत्या केली असावी. मात्र मृतदेह पूर्णपणे कुजल्याने या घटनेमागे अन्य काही कारण आहे का, याचाही तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे आणि नागरिक हळहळ व्यक्त केली जात आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.